Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचे सरकार आल्याबद्दल मुंबई येथे आझाद मैदानावर मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शपथ घेतल्याबद्दल मूर्तिजापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेशन विभाग येथे एकमेकांना पेढे भरवत फटाक्याच्या आतिषबाजीसह महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा शहराध्यक्ष रितेश सबासकर सह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादाने पुन्हा भारतीय जनता पार्टी महायुतीचे सरकार ज्या महाराष्ट्रात आलेले आहे, या क्षणी माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी शपथ घेत आहेत. त्या या उल्हासात मूर्तिजापूर विधानसभेतील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते खूप आनंदात आहेत आणि तो जल्लोष आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके, ढोल ताशे आणि मिठाई वाटून साजरा केला आहे. या या महाराष्ट्राच्या नवीन वाटचालीसाठी माननीय नामदार देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादाजी पवार यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भारतीय जनता पार्टी मूर्तिजापूर आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांकडून महाराष्ट्राच्या ज्या ज्या चौदा हजार चौदा कोटी लोकांची ज्या आका आकांक्षा अपेक्षा आहेत ते हे सरकार, महायुतीचं सरकार पूर्ण करेल अशी अपेक्षा बाळगतो. आणि येणाऱ्या या भरघोस मतांनी ज्या हिंदवी स्वराज्याच्या विश्वासावर लोकांनी महाराष्ट्रातल्या महायुतीला जो कौल दिला तो कौल सार्थी ठेवण्याचे काम हे सरकार करेल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.